Palghar जिल्ह्यात आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघड झाला आहे. डहाणू उपजिल्हा रुग्णालयातील स्लॅबचा काही भाग थेट प्रसूती वॉर्डमधील बेडवर कोसळल्याने खळबळ उडाली. यामुळे उपचारासाठी उपस्थित असलेल्या वॉर्डमधील स्तनदा माता आणि गर्भवती महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. रुग्णालयाच्या इमारतीच्या स्लॅबचा भाग कोसळलेल्या बेडवर कोणत्याही महिला रुग्ण नसल्याने मोठी दुर्घटना टळली. जिल्ह्यात सुरू असलेल्या रुग्णालयाच्या दुरुस्ती कामांच्या दर्जांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. जिल्ह्यामधील शासकीय कार्यालयासह रुग्णालयाच्या अनेक जुन्या इमारतींमध्ये रिपेअरिंगचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने विविध सामाजिक संस्थांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.